नमस्कार, ग्रेट भेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्या सोबत आहे makrand anaspure,
तुम्ही आलात होय रे? Eureka eureka. <laughs> आम्हाला तर काय काय बघावं लागणार आहे काय माहित. माझं जरा महत्वाचं काम होतं तुझ्याकडे.
थांबा थोडा वेळ.
सुपरस्टार makrand anaspure. पण हा सुपरस्टार सुद्धा वेगळा आहे.
मी नाही बा.
या सुपरस्टारने आपल्या वेगळ्या बाजाने, वेगळ्या शैलीने एकूणच मराठी चित्रपटावर, मराठी नाटकावर मराठवाडी संस्कृतीचा ठसा उमटवलाय. आज मी प्रयत्न करणार आहे खरा makrand anaspure कसा आहे हे शोधून काढण्याचा. मकरंद, तू सुपरस्टार आहेस, म्हणजे गेली दहा वर्ष आम्ही ऐकतोय मकरंद अनासपुरेला ग्रामीण भागामध्ये इतकी प्रचंड लोकप्रियता आहे, जी लोकप्रियता एकेकाळी निळू फुल्यांना होती, जी लोकप्रियता एकेकाळी दादा कोंडकेंना होती, जी लोकप्रियता अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांना होती. म्हणजे हे मराठीतले चार सुपरस्टार आहेत, त्या रांगेमध्ये तू जाऊन बसलेला आहेस. कधी जाणवलं तुला आपण सुपरस्टार झालो म्हणून?
एक तर मुळात कुठल्याही टर्मिनॉलॉजीवर माझा विश्वास नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण कुठलं तरी काम करतो आणि त्याची नोंद किंवा दखल घेतली जाते, हे आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. <clears throat> म्हणजे कुठलाही पुरस्कार मिळवण्यापेक्षा ब नट म्हणून कुठेतरी तुमचं बुकिंग महत्त्वाचं आहे. म्हणजे सिनेमाला तुमच्या गर्दी होते हेच खरं तर कुठल्याही कलाकारासाठी असलेले आहे, कारण कला ही आपण समाजाभिमुख आहे असं म्हणतो. मग मला बऱ्याचदा गंमत वाटते की जे म्हणतात की आमची कलाकृती चांगली होती पण लोकांनी बघितली नाही, ते खरं तर ऑफकोर्स लोकांसाठीच आपण निर्माण करतो.
म्हणजे तुला असं वाटतं लोकांनी बघायला पाहिजे, म्हणजे तुझ्या नावावर बॉक्स ऑफिसला बुकिंग होतं ही गोष्ट अत्यंत महत्वाची.
हो, ती महत्वाची, कारण तीच उद्या शे शेवटपर्यंत तुमच्या बरोबर जाणार आहे. लॉंग रन तुमचा लंबी रेस का घोडा ज्याला आपण म्हणतो ते आपण त्याच्यावरूनच ठरणार आहे. त्यामुळे ते बुकिंग होणं मला जास्त गरजेचं वाटतं. म्हणून म्हणून गॅलरी प्ले करणं गरजेचं नसतं. तुम्ही चांगलं काहीतरी मांडलं तरी लोक ॲप्रिशिएट करतातच. आणि मी आजपर्यंत धडपड हीच करत आलोय की आपली कुठलीही व्यक्तिरेखा ही चांगल्या पद्धतीनं मांडता यावी आणि तसा माझा प्रयत्न राहिलाय. म्हणून जेव्हा जेव्हा मला आता एखादी गोष्ट मांडल्यानंतर गर्दी होऊ लागली तेव्हा मला ते बरं वाटू लागलं. लोक आपल्या म्हणण्याला गांभीर्याने घेऊ लागले की आपल्याला लक्षात येतं की आपल्यात काहीतरी बदल झाला.
पण हे कधी कळलं की म्हणजे हे सगळं तू म्हणतोस ते बरोबर आहे, त्याच्यात नम्रपणा ही मला समजू शकतो, पण तरी सुद्धा आनंद होतो आपल्याला लोकप्रियता मिळाली, म्हणजे हे आपण काही लपवायचं कारण नाही.
हा, हो, आनंद होतो. बरोबर,
आनंद होतो लोकप्रियता मिळाली म्हणून, लोक गर्दी करायला लागल्यावर.
बरं.
मी सुपरस्टार झालो हे तुला पहिल्यांदा कधी कळलं?
खरं तर मला सांगितल्यावरनच कळलं बऱ्याच जणांनी की अरे तुझेच सिनेमे खूप हिट आहेत, म्हणजे सोलो हिट तू the less. मग सोलो हिटमध्ये बरेच सिनेमे आहेत, कायद्याचं बोला आहे, त्याच्यानंतर मी गाढवाचं लग्न केलं, जाऊ तिथं खाऊ केला, तर de dhakka केला. मग de dhakka झाल्यानंतर ते जास्त झालं, म्हणजे de dhakka पर्यंतचा प्रवास जो होता तो गर्दी वाढवण्याचा होता आणि de धक्काला मात्र निश्चित गर्दी झाली, कारण तो सिनेमा एकतर खूप चालला आणि मुळात लोकांनी मला खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, म्हणून माझ्या लक्षात आलं की अरे आपली लोकप्रियता वाढली.
आपली लोकप्रियता वाढली, पण मी माझा प्रश्न कायम आहे की सुपरस्टार झालो, कुठेतरी जाणवतं, लोक यायला लागतात, मुली यायला लागतात, सह्या मागतात, एक वलय स्वतःभोवती तयार होतं, माणसं बघू लागतात, अरे हाच तो हाच तो, असं असं कधी जाणवलं?
हा बरोबर. असं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की de dhakka झाल्यानंतर खरं तर मी या गोष्टीचं गांभीर्याने विचार.
काय मुली मुलींचा गराडा पडायला लागला, मुली की पुरुष जास्त कोण, मुली की मुलं, माणसं?
हा, मुली तशा कमी, माणसं मला जास्त, पुरुष जास्त. हा, कारण काय होतं की माझ्याकडे ते ग्लॅमर नाहीये की मी खूप सिक्स पॅक वगैरे असला काही सुपरस्टार नसल्यामुळे, किंवा आपण जे काय मांडतो ते सामाजिक भाष्य असतं. माझ्या सिनेमांमध्ये बहुतांशी तुम्हाला सामाजिक भाष्य दिसेल आणि भारत आणि इंडिया यांच्यातला संघर्ष दिसेल कायम, कारण मी आलो भारतामधनं, आता मी इंडियात सेटल झालोय हा भाग निराळा, पण मला तिथ बावीस वर्ष मी तिथे काढलेली असल्यामुळे मला तिथलं नक्की माहिती आहे आणि इथे आल्यानंतर काय मांडायचं ह्याचं भान सुदैवाने देवाने माझ्यापर्यंत ठेवलेलं आहे. म्हणून मी प्रत्येक सिनेमामध्ये प्रयत्न करतो की ते भाष्य करता येईल की काय, म्हणून आता त्या गोष्टी.
म्हणजे तू असं मानतोस की तू भारताचा प्रतिनिधी आहेस.
हो हो
म्हणजे या देशामध्ये दोन भाग आहेत असं शरद जोशी म्हणायचे, एक भारत आहे एक इंडिया आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तू भारताचा प्रतिनिधी आहेस आणि हे तू मानतोस म्हणूनच तू स्वतःचा जो ग्रामीण बाज आहे पहिल्यापासून तो मुद्दामून कायम ठेवलाय.
हो, मुद्दाम ठेवला. आणि त्याचं मुळात ती गिफ्ट मला कशी मिळाली की मी कॉलेज कालखंडामध्ये औरंगाबादेत असताना मी चार पाचशे पथनाट्यांचे प्रयोग केले होते आणि ते मी खूप खेडोपाडी जाऊन केले. आणि त्यात गंमत अशी असायची की मी घरनं काही न्यायचो नाही, मग ज्या गावात पथनाट्य आहे तिथंच जरा वेळ गप्पा टप्पा मारून लोकांशी, मामा जरा टोपी द्या ना, हे नाटक झालं की देतो, घरनं न्यायचं नाही, प्रॉपर्टी नाही न्यायची नाही, मग गोळा करायची.
घरनं काही न्यायचं नाही म्हणजे काही त्या प्रॉपर्टी न्यायची नाही, अच्छा त्या गावातच गोळा करायची.
मग त्या हॉटेलवर जाऊन कस काय पाऊस पाणी इकडं, आता यावेळेस तर काय तुम्ही आता नवीन पाहुणा आला की त्यांना कळायचं काय तुमचं, नाही इथं नाटक करणार आहे, थोडा वेळ आहे, मग ती वातावरण निर्मितीसाठी जरा गप्पा मारत बसायचं, मग जरा टोपी द्या ना, हे झालं की देतो लगेच, मा मफलर चांगला आहे तुमचं द्या ना, आता तुम्ही समोर बघणार कुठं पळून जाणार मी असं. मग ते कम्युनिकेशनची सवय लागली आणि म्हणून ते माझ्या बोलण्यामध्ये सातत्याने डोकवत राहतं.
पण कम्युनिकेशनची सवय लागली म्हणजे काय? कारण मला असं वाटतं की लोकांशी तू जोडला गेलास आणि मला हे पथनाट्य तुम्ही जे करायचं, तुमची रंगकर्मी नावाची संस्था होती, त्यातर्फेही पथनाट्य तुम्ही करायचा.
बरोबर बरोबर.
हा जो पथनाट्याचा अनुभव होता हा तुझ्या कारकिर्दीचा पाया आहे असं तुला वाटतं का? आणि असेल तर कशा प्रकारे?
हो नक्की, हो नक्की. त्याचं कारण असं की मुळात तुम्ही अभिनय शिकणं, नाट्यशास्त्र शिकणं हा भिन्न विभाग आहे, म्हणजे तो थेरॉटिकल पार्ट झाला, पण प्रॅक्टिकल तुम्हाला कधी कळू शकतं. आजही मी पहा गंमत म्हणजे आता अजा अतुलचा मी एक कार्यक्रम करत होतो नागपुरात आणि मी अँकर होतो त्याचा, तर साधारण पन्नास साठ हजार ऑडियन्स नागपुरात आणि अजय अतुलची एंट्री, ती अशी हायड्रॉलिकवरनं मागणं एंट्री, त्यांचा ट्रॅक वाजतो गाजलेल्या गाण्याचा आणि मग ते आल्यानंतर ते सगळं त्यांचं भव्य स्वागत, अशा पद्धतीची एंट्री होती आणि तो ट्रॅकच ओपन होईना स्टेजवर. मग आता मी विदर्भामध्ये कार्यक्रम करत होतो, तो माझा एक तिकडचा विदर्भातला मित्र आदल्या दिवशी मला भेटला होता, श्याम पेटकर नावाचा. तर श्याम्याशी गप्पा टप्पा, श्याम्याने काही गमती जमती सांगितल्या, मग त्याच्याशी बोलता बोलता श्याम्या इथे काय बोलायला पाहिजे अशा एक दोन त्यांनी किस्से सांगितले आणि मग मला इलेव्हन्थ आवरला ते किस्से स्टेजवर मला ते तिथे घुसवता आले. मग काय झालं की ती सवय लागली. आता लोकांना मी पहिल्यांदाच कबूल केलं की आता इथं तर ट्रॅकच ओपन होईना, ते अजय अतुल तिथंच आहेत खाली, तो खड्डा इथे इथंच आहे स्टेजच्या, पण आता हे ओपन होईना तर आपण काय, शेवटी टेक्निकल फॉल्टच आहे ना. तर आता तुम्ही काय, एक तर मला मारा नाही तर माझं ऐका, की लोक कसं ऍक्सेप्ट करतात. मग मी दोन गोष्टी काही विदर्भातल्या गमतीच्या सांगितल्या, त्याला बंपर रिस्पॉन्स मिळाला. त्यानंतर तो ट्रॅक ओपन झाला आणि त्यामुळे टेन्शन येत नाही परफॉर्मन्स करताना. दुसरी गोष्ट, मी खूप म्हणजे आता एखादा संगीताचा कार्यक्रम असेल आणि त्यात माझी एंट्री असेल तर मी कधी एंट्री घेताना मग आत आलं की का तो कार्यक्रम इथंच चाललाय का, असं एखाद्या वादकालाच विचारायचं स्टेजवर जाऊन डायरेक्ट. मग अशा पद्धतीच्या एंट्रीची सवय लागली ही पथनाट्यामुळे. कारण असं की पथनाट्यामध्ये तुम्हाला स्टेज नाही, तुम्हाला वातावरण निर्मिती जी आहे ती तुमची तुमचीच करायची, तिथं तुम्हाला साऊंड व्यवस्था नाही, लाईट्स नाही, नेपथ्य नाही, काही नाही. तुम्ही मोकळ्या पद्धतीनं तिथे तुमचा परफॉर्मन्स हाच तुमचा यू एस पी. तुम्हाला एक हजार लोकांनी जर बघायचं आहे तर केवळ तुमच्या आवाजावर आणि तुमच्या कलेवर बघायचं. एवढ्या रॉ स्टेटसमध्ये परफॉर्म सातत्याने केल्यामुळे त्याची सवय लागली आणि आज त्याचा फायदा खूप दिसतो, सगळीकडेच दिसतो. म्हणजे आता वरळी सी लिंकला पण मी त्या ओपनिंगच्या कार्यक्रमाला गेलो आणि तिथे काय झालं की त्या खुर्च्या ठेवताना बराच वेळ जाऊ लागला त्यांचा, तर मी निवेदक होतो. म्हणले ते आमच्या गावाकडं असतं ते, म्हणजे एखादा मोठा कार्यक्रम असला की एक काठी असती मागं बॅक, एकाच्या हातात बॅकस्टेजला आणि त्याच्या त्याच्यावर हार सगळे गुंफलेले असतात. मग काय असतं ते हार अर्धा डझनच आणलेले असतात आणि पाहुणे वाढायला लागतात. मग ह्या गावचे सरपंच आले, ह्या गावचे उपस मानापमानाचा कार्यक्रम सुरू होतो. मग एक कार्यकर्ता हुशारीने काय करतो, असा गळ्यात हार घातला, त्या पाहुण्याने काढून ठेवलं की ते समोरून घेऊन तो इकडून जातो आणि पुन्हा त्या काठीला लावतो. म्हणजे हारही संपत नाही किती पाहुणे वाढले तरी. म्हणलं तसा हा कार्यक्रमाचा आता ह्या खुर्च्या कधी संपायच्या काय माहित. असं ते कॅज्युअल वातावरण करणं किंवा ईज करणं ही त्या पथनाट्यांमुळे लागलेली सवय आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला प्रतिक्रियेसाठी थांबून आपण जेव्हा एखादी गोष्ट बोलतो त्यावेळी डायरेक्ट आपल्याला, आता मी स्क्रीनवर पण जेव्हा काम करतो, बऱ्याच माझ्या सिनेमांमधल्या सॉलोलुकी ज्या आहेत त्या डायरेक्ट भिडणाऱ्या आहेत. त्याचं कारण ते की मी त्या आत्मीयतेने बोलतो. मग मला तो कॅमेरा आहे याहीपेक्षा तो समोर खूप लोक मला बघतायत, तर त्या पथनाट्यांचेच ते संस्कार आहेत असं वाटतं.
म्हणजे आजचा तुझा जो हजरजबाबीपणा आहे किंवा लोकांशी जोडून घेण्याचं जे कसब आहे तुझं, हे सगळ्या नटांकडे असतं असं नाही, पण तुझ्याकडे आहे, ते तिथून पथनाट्यातून आलेलं.
बरोबर बरोबर.
आणि लोकांची नस
ती कसं असतं की जनरली सगळीकडे लोक हे खूप सारखे असतात.
की मानवी भावना प्रवृत्ती ह्या खूप सिंपल असतात. तुम्ही खरं तर त्याला खूप मोठं समजून किंवा त्याचं टेन्शन घेऊन तुम्ही मांडायला गेलात तर तुम्ही फसता. पण मुळात तुमच्यासारखीच कुणाचीही भावना असेल ना, एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कुणाचाही सर्वसाधारणपणे तुमच्यासारखा असेल जर तो चांगला असेल तर, मग त्याची बहुसंख्यता जास्त असते. म्हणून तुम्ही मांडताना इतके इझिली जर मांडलं तर ते भिडतच जाऊन, त्यामुळे ती लोकांची नस वेगळी शोधण्याची गरज नाही, मग ते कुठेही भिडतं. आता पहा, कायद्याचं बोलासारखा सिनेमा होता जो मी पहिला.